नेमकं काय मुद्दा आपण आणलेला आहे? सहलीचा जो विषय आहे, जिल्हा परिषद सहलीवर बंदिश आणलेला, काय सांगणार त्या बाबतीत?
मी चंद्रपाल चोकसे, अध्यक्ष विदर्भ वॉटर पार्क असोसिएशन. हे आमचे मित्र धर्मा रामानी, महासचिव विदर्भ वॉटर पार्क असोसिएशन. काय झालं, केव्हा तरी ट्रिप जाताना एक अपघात घडलं. अपघात झाल्यानंतर आपले जे शिक्षणाचे अधिकारी आहेत त्यांनी एक सर्क्युलर काढलं. सर्क्युलर असं काढलं की ह्या ज्या ट्रिपा नेल्या तर त्या फक्त एस टी बसेसनीच न्या आणि ट्रिपमध्ये काही कमी जास्त घडलं तर त्याच्यासाठी मुख्याध्यापक आणि शिक्षक जबाबदार राहील. त्याच्यामुळं काय झालं, जवळजवळ सगळेच शिक्षकांनी किंवा मुख्याध्यापकांनी ट्रिप नेणं नेण्याला बंदी काढली. आज ही जी अम्युजमेंट इंडस्ट्री आहे, आज हे करोडो रुपये सरकारला रेव्हन्यू देते. करोडो रुपये राहून ही अम्युजमेंट इंडस्ट्री आपण तयार केलेली आहे. याच्यावर शेकडो लोक पोट भरतात. करोडो रुपयाचे राजस्व जी एस टीच्या माध्यमानं आपण सरकारला देतो. आणि या त्या गाडींनी हे केलं, ॲक्सिडेंट केलं आणि बंदी वॉटर पार्कवर, वॉटर अम्युजमेंट पार्कवर, ॲग्रो पार्कवर, म्हणजे हे तर खूपच चुकीचा निर्णय आहे. पण कुणी याची सुनवाई करून नाही राहिलं. आणि काय जे ट्रिप आहे हे सीजन जास्तीत जास्त एक दोन महिन्याचं, आता हा महिना पुढच्या महिना, करोडो रुपयाचे नुकसान सरकारचे होणार आहे, करोडो रुपयाचे नुकसान water park, amusement park, adventure park यांचे होणार आहे. आणि जे विद्यार्थी प्रत्येक वर्षी चेंज म्हणून सहलीला जातात ते सहलीला जाणार नाहीत, ते पण त्याला मुकणार आहेत. म्हणून आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही सगळ्यांना विनंती करतोय की बाबा रे, जर बसनी झालं तर बसचं फिटनेस चेक करा, आणखीन कुठं होत असेल तर त्याचं चेक करा. एखादी रेल्वेने अपघात झाला तर पूर्ण भारतातले रेल्वे बंद होत नाही, एस टीने अपघात झाला तर महाराष्ट्रातला एस टी बंद होत नाही, विमानाने झालं तर पूर्ण भारतातलं विमानसेवा बंद होत नाही. हे हे म्हणजे खूपच लाजीरवाणी गोष्ट आहे महाराष्ट्र शासनासाठी.
काय वाटतं, हेतू परस्पर कुठेतरी कटकारस्थान केलं जा जात आहे असं वाटतंय का आपल्याला?
शंभर टक्के असंच वाटते, कारण की शिक्षणाधिकारी यांना हे या प्रकारचे सर्क्युलर किंवा हे घ्यायची काही गरजच नाही ना. त्यांना जर सर्क्युलर्स काढायचे आहे तर त्यांनी सर्क्युलर काढावं, त्यांनी सर्क्युलर काढावं ते असं काढावं का बाबा जाताना तुम्ही जे बसेस करता त्याचं पूर्ण चेक करा, ज्या ठिकाणी तुम्ही सहलीला जाताय तिथं सगळं चेक करा आणि ते सगळं व्यवस्थित असेल तर सहल नाही. पण मुख्याध्यापक किंवा शिक्षक हे जबाबदार राहतील हे तर बोलणं बरोबर नाही.
या विषयाच्या विरोधावर आणि आपण कोणाला ज्ञापन दिलं आहे का?
नाही नाही आम्ही जवळजवळ सगळ्यांनाच देत आहोत. पण काय आहे का, चार पाच दिवसाचीच असेंब्ली असल्यामुळं आणि खूप इम्पॉर्टंट लक्षवेधी या असेंब्लीमध्ये नाही, दुसरं नाही, त्याच्यामुळं हा इतकं ज्वलंत प्रश्न लावता येत नाही आहे ना कुणालाच.
आपण पर्यटन महर्षी आहात आणि हा जो मुद्दा आहे हा हा मुद्दा आपण उचलून धरलेला आहे.
अधिवेशन अगदी अ, काही अ, काळाचंच आहे, पाच दिवसाचं आहे, यात मोठे मोठे निर्णय घेणे अ, अशक्य होत आहे. तर यावेळेला जर आपली मागणी पूर्ण झाली नाही तर समोरचं काय पाऊल असणार आहे?
नाही नाही आम्ही आंदोलन आम्ही आमच्याकडे जितके लोक मुलं कामं करतात त्यांना सगळ्यांना आम्ही कामावरून बंद करून देऊ. शेकडो लोक जेव्हा रस्त्यावर येतील मग ॲटोमॅटिक सरकारला वाटेल की बाबा हे जे लोक अम्युजमेंट इंडस्ट्रीवाले आणि शेकडो लोकांना रोजगार दिला आहे आणि आम्ही करोडो रुपयाचे राजस्व सरकारला देतो आहे आणि आमच्या आमच्या इंडस्ट्रीमुळं कधी एक सार्थचे कुणाला अपघात तर सोडा, खरोच पण नाही आहे ना, मग आम्हाला आम्हाला ती शिक्षा आम्हाला का, हा आमचा प्रश्न आहे.
अ, धर्म भैया, आपसे पूछना चाहूँगा कि कैसा है कि अभी अ, द्वारका वाटर पार्क के बारे में अगर बात की जाए तो अ, नागपुर में और अ, अपना मूनलाइट जो है अ, चौकसी जी का, ये इनके बारे में अगर बात की जाए तो अ, एक अग्रगण्य ऐसा वाटर पार्क अ, आप दोनों प्रोवाइड करें नागपुर वालों को और बाहर के लोगों को, उसमें भी इस तरह की बंदिशें आना किस हद तक के अ, ये लगता है आपको?
ये तो बहुत बुरी बात है. ये लगता है कि किसी की मनमानी मनमानी से बनाया हुआ है, कोई कट रचा हुआ है इसके पीछे, और ऐसा नहीं होना चाहिए. अगर रोड पे कोई एक्सीडेंट हुआ है तो रोड पे आप कार्रवाई करो, बसों पे कार्रवाई करो. ये नहीं कि अम्यूजमेंट इंडस्ट्री बंद हो जाएंगी. आज महाराष्ट्र में अम्यूजमेंट बोले तो कम से कम हजारों पार्क है, उसमें लाखों लोग सर्विस करने वाले, करोड़ों रुपए का राजस्व जाता है. ये सब सरकार को बंद हो जाए. और सबसे महत्व की बात है कि आज सरकार बोलती है कि साहसी क्रीड़ा को बढ़ावा देंगे, आज तो बच्चों के हौसले तोड़े जा रहे हैं ये सब बंद करके. फिर साहसी क्रीड़ा कहाँ से होंगी? अगर जो आज वाटर पार्क अम्यूजमेंट पार्क नहीं जा सकता, वह साहसी क्रीड़ा क्या करेगा? तो साहसी क्रीड़ा की बढ़ोतरी देने के लिए बच्चों के हौसले बढ़ाना चाहिए. ये तो बंदिश लगा के साल में एक बार बच्चे घूमने जाते हैं, अगर उसको भी बंदिश लगा देंगे अपन तो उसके हौसले टूटेंगे. आज बच्चों के हौसले टूट रहे हैं, बच्चों की खुशियाँ छीनी जा रही है, इस पर सरकार ने ध्यान देना चाहिए.
जैसा जैसा चौकसी जी ने कहा है कि अगर अ, मांगे अगर पूरी नहीं हुई तो आंदोलन एम्प्लॉयज़ को निकाल के किया जाएगा, तो आप भी सहमत हैं इस चीज़ से?
बिल्कुल, हजारों लोगों के रोजगार जाएंगे, वो तो रास्ते पे आना ही आना है उनको, उनका कोई पर्याय नहीं, हजारों लोगों के परिवार रोड पे आ जाएंगे उसके लिए. तो इसको सरकार ने ध्यान देना चाहिए और मैं निवेदन करता हूँ सरकार से कि जल्द से जल्द इस ओर ध्यान देके, क्योंकि हमारी सीजन ही दो महीने की है, पिकनिक सीजन दिसंबर जनवरी, अगर अभी चालू नहीं हुआ तो फिर कोई मतलब नहीं है. हमारा करोड़ों रुपए का जो इन्वेस्टमेंट है वो भी बेकार जाएगा और बच्चों के जो हौसले अफजाई करने की वो भी नहीं कर पाएंगे.